साडेतीन हजार कोटीचा टर्नओव्हर आहे. माझ्या माहितीप्रमाणे सात आठ कारखाने, दहा बारा कारखाने जरी घेतले ना तरी त्यांचा माझा अंदाज आहे कोल्हापूर जिल्ह्यातले जेवढे कारखाने आहेत, साखर कारखाने, त्या सगळ्यांचा टर्नओव्हर आणि तुमच्या गोकुळचा टर्नओव्हर एकसारखा. एवढी ताकद तुमच्यामध्ये आहे. इथं एक जण कारखान्याचा चेअरमन झाला तर असा मोठा माणूस होतो. त्याच्यामुळं पण आज तुम्ही एवढ्या साखर कारखान्याचा एवढा त्या ठिकाणी टर्नओव्हर करता, खरोखरीच तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. अर्थात ह्याच्यात सगळं श्रेय मी माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना, गाई म्हशी राखणाऱ्या, माझ्या रानामध्ये राबणाऱ्या माझ्या बहिणीला, माझ्या आईला, माझ्या मुलीला त्या ठिकाणी देऊ इच्छितो. त्याच्यामध्ये पहिलं बक्षीस किती आहे? पहिलं तीस हजार, दुसरं पंचवीस, तिसरं काय बक्षीस तर निव्वळ पारखी ठेवली तुम्हाला. अरे एवढा मोठा संघ गोकुळ म्हणल्यानंतर सगळेजण, म्हणजे मला तर बरेच जण सांगतात, मी महाराष्ट्रात काम करत असताना कोल्हापूरमधले लोक म्हणतात, दादा आम्हाला आमदारकी नको परंतु गोकुळचं संचालक पद द्या. यायला आमदारकी नको पण गोकुळचं संचालक पद द्या, असं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये म्हटलं जातं. राजकीय वर्तुळामध्ये ती चर्चा प्रचलित आहे. स्थापनेपासूनच माझ्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या एक महत्वाचं सत्ता केंद्र, एक महत्वाचं आर्थिक केंद्र, आपला दबदबा त्यांनी निर्माण केलेला आहे. मला इतके जण येतात, दादा तुम्ही विश्वासराव चेअरमन होते, दादा चिठ्ठी द्या ना, गोकुळला लागायचं. अरुण एकोणीसशे एक्क्याण्णव ला पहिल्यांदा खासदार झालो आणि लगेचच मला राज्यमंत्री म्हणून कामाची संधी सुधाकरराव नाईकांच्या मंत्रिमंडळामध्ये मिळाली. त्या गोष्टीला आता किती वर्ष झाली? तेहतीस वर्ष झाली. अनेक पद आपल्या आशीर्वादामुळे, आपल्या पाठिंब्यामुळे मला भूषवायला संधी मिळाली. सहा वेळेला उपमुख्यमंत्री, मंत्री, राज्यमंत्री, विरोधी पक्षनेता, खासदार, आमदार, आणि अनेकदा माझ्या कोल्हापूरला पण मी आलो, कारण कोल्हापूरवर माझं विशेष प्रेम आहे. काही या परिसरात माझं कॉलेजचं शिक्षण झालेलं आहे, शहाजी कॉलेजला, परंतु गोकुळला कधी मला बोलवलं नव्हतं. आज पहिल्यांदा मी गोकुळच्या परिसरामध्ये आलो. मित्रांनो, राजकीय जीवनामध्ये काम करत असताना मतभेद असतात, परंतु मनात कधी आढी ठेवायची नसते. त्याच्यामध्ये विकासाची कामं करत असताना त्या संस्थांमध्ये राजकारण आणून चालत नाही. आज महाराष्ट्रामध्ये सहकारी चळवळीमुळं अनेक महत्वाचे बदल झाले, अनेक संस्था उभ्या राहिल्या, नावारूपाला आल्या. काही काही ठिकाणी तर मी संस्था अशा बघतो की चार चार पिढ्या तिथं त्यांच्या घरातले लोक चेअरमन म्हणून काम करतात. अर्थात त्यांच्या मागे सभासद असतात. लोकशाहीमध्ये ज्याला पाठिंबा असतो तो तिथं निवडून येऊ शकतो, चेअरमन होऊ शकतो. पण हे सगळं होत असताना त्यामध्ये आर्थिक सुबत्ता देखील या सहकारी चळवळीत आणली. साखर कारखाने घ्या, दूध संघ घ्या, मार्केट कमिटी घ्या, मार्केट कमिट्या परतच्या अंडर येतात किंवा खरेदी विक्री संघ, त्याच्या संदर्भामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या संस्था, मजूर संस्था, कुक्कुटपालन संस्था, दूध संस्था, असं खूप काही त्याच्यामध्ये चालतं. पण फार कमी संस्था, बँका आज चांगल्या चाललेल्या आहेत. काही ठिकाणी बँकेमध्ये नीटपणे कारभार बघितला नाही तर त्याची जबरदस्त किंमत त्या जिल्ह्याला मोजावी लागते. तालुक्यामध्ये स्वर्गीय अप्पासाहेब पवारांनी दुधाचा व्यवसाय सुरू करायचं ठरवलं आणि त्यावेळेस सुरुवातीला एक कॅन दूध जायचं, अख्खा ट्रक जायचं, पण एक कॅन दूध चाळीस लिटरचं जायचं. आता जवळपास तिथं चार लाख लिटर दूध, पाच लाख लिटर दूध त्या तालुक्यातनं जातं. डबल क्रांती झाली. तसं माझ्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देखील असणारी पंचगंगा, असणाऱ्या वेगवेगळी धरणं, दूधगंगा असेल, राधानगरी असतील, इतर पण काही धरणांची कामं धामणी वगैरेची चाललेली आहेत, इतर पण छोटे मध्यम प्रकल्प झालेले आहेत. पाऊस पण चांगला आहे. काही तालुके जरूर पाण्यापासून थोडेसे मागे राहिलेले आहेत, परंतु या सगळ्याचा उपयोग माझ्या ऊसाच्या शेतीला झालेला आहे. चांगले कारखाने चालतात, त्याच्या संदर्भामध्ये दुधाचा धंदा वाढवण्याच्या करता तुम्ही कष्ट घेतले, या संचालक बोर्डाने पुढाकार घेतला, मुश्रीफ साहेबांनी लक्ष घातलं आणि बाहेरच्या म्हशी इथं आणून जर दुधाचा धंदा कोणी करणार असेल तर त्याला सबसिडी देण्याचा निर्णय गोकुळने घेतला.
अप्पासाहेब पाटील महामंडळ आहे, ते व्याज देण्याचं काम करता, तुम्ही कष्ट घेता. आत्ता देखील मी बघत होतो अनेकांना त्या हिरक महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं वेगवेगळ्या भेटी देण्याचा कार्यक्रम झाला. गोकुळचं पेट्रोल पंपाचं भूमिपूजन झालं, इथं अद्ययावत लोणी आणि पेढा प्रकल्पाचा शिलान्यास झाला. इथं हिरक महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं पहिल्यांदा पाच संस्थांना आपण घड्याळ भेट दिलेलं आहे, बाकीच्याही संस्थांना दिलं जाणार आहे. काही हजार संस्था आपल्या इथं आज सभासदांची संख्या जवळपास पाच हजार दोनशे सहा आहे. आणि हे सगळं करत असताना त्यामध्ये तुम्ही पण कष्ट घेता, मेहनत घेताय आणि भरपूर त्या गाईच्याकडनं म्हशीच्याकडनं कसं दूध मिळेल याकरता तिची काळजी घेताय, म्हणून पण बक्षीस पहिलं दुसरं तिसरं ठेवलं. मला वाटतं त्याच्यामध्ये पहिलं बक्षीस किती आहे? पहिलं तीस हजार, दुसरं पंचवीस, तिसरं काय बक्षीस तर निव्वळ बारकी ठेवली. मला तर काय, अरे एवढा मोठा संघ गोकुळ म्हणल्यानंतर सगळेजण, म्हणजे मला तर बरेच जण सांगतात, मी महाराष्ट्रात काम करत असताना कोल्हापूरमधले लोक म्हणतात, दादा आम्हाला आमदारकी नको परंतु गोकुळचं संचालक पद द्या. यायला आमदारकी नको पण गोकुळचं संचालक पद द्या, असं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये म्हटलं जातं. राजकीय वर्तुळामध्ये ती चर्चा प्रचलित आहे. स्थापनेपासूनच माझ्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या एक महत्वाचं सत्ता केंद्र, एक महत्वाचं आर्थिक केंद्र, आपला दबदबा त्यांनी निर्माण केलेला आहे. मला इतके जण येतात, दादा तुम्ही विश्वासराव चेअरमन होते, दादा चिठ्ठी द्या ना, गोकुळला लागायचं. अरुणराव आता चेअरमन झाले, दादा चिठ्ठी द्या ना, गोकुळला लागायचं. एवढं हे गोकुळ पॉप्युलर आहे. माझे हात जोडून विनंती आहे, हिरक महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं आपण आलोय, पुढं काही पंधरा वर्षांनी अमृत महोत्सव येईल, चाळीस वर्षांनी शतकोत्सव होईल. तुमच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या कष्टाच्या जोरावर पारदर्शक कारभार या संचालक बोर्डाने करून त्यामध्ये कुठेही याला दृष्ट लागून देऊ नका. अनेक महाराष्ट्रातले संघ वाट लागली, बंद पडले, लिक्विडेशन मध्ये निघाले.
कितीतरी संघांची नावं किंवा तालुका संघांची नावं मी त्या ठिकाणी घेईन. म्हणताना काही जण म्हणतात दुधाचा नासका धंदा आहे, पण नीट जर केला तर तो तितकाच निर्मळ आहे, तो तितकाच किफायतशीर आहे, तो तितकाच माझ्या शेतकरी कुटुंबाला आर्थिक मदत देणार आहे, माझ्या काळ्या आईला, माझ्या शेतीला उत्तम प्रकारचं दर्जेदार खत देणार आहे, त्याच्यात भातदार शेती ते पिकअप घेतात. अशा प्रकारचं हे सगळं आहे. म्हणजे वेगवेगळ्या तालुक्यामध्ये त्या तालुक्यामध्ये तयार होणारं दूध, त्याचं नाव काही असेल ते घेतलं जात नाही, गोकुळचं दूध पाहिजे म्हणतात. इतकं दर्जेदार गाईचं आणि म्हशीचं दूध तुम्ही महाराष्ट्रातल्या कच्च्या बच्चांच्या करता, पालकांच्या करता, त्यांच्या घरातल्या लोकांच्या करता देण्याचं काम करत असता. मित्रांनो, हे सगळं काम करत असताना मी बघितलेलं आहे की त्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा दर हा देखील देता. आम्ही एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हे महायुतीचं सरकार चालवतोय, त्याच्यामध्ये लोकांचे प्रश्न सुटावेत म्हणून काही राजकीय भूमिका मी भुजबळ साहेब, हसन मुश्रीफ साहेब, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, धनंजय मुंडे अशा अनेक लोकांनी त्या बाबतीमध्ये घेतलेली आहे. आणि त्याच्यातून एकच आमचा इच्छा आहे की लोकांचे प्रश्न सुटावेत, माझा शेतकरी समाधानी राहावा, आमच्या इथं रोजगार जो मागतो त्याला त्या ठिकाणी नोकरी मिळावी, चांगल्या पद्धतीने आर्थिक सुबत्ता यावी. गोकुळ हे दूध संघाचं काम पथदर्शक अशा प्रकारचं आहे, कारण गोकुळचे शिल्पकार म्हणून त्याच्यामध्ये माजी अध्यक्ष स्वर्गीय अनंतराव पाटील चुयेकर यांच्या संकल्पनेतनं साकारलेला या कोल्हापूर दूध कोल्हापूर जिल्हा दूध संघाचं सामान्य शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणारी एक व्यवस्था त्यांनी त्यावेळेस निर्माण केली. आणि आता आपल्या विचाराचं संचालक बोर्ड इथं आलेलं आहे. आमचं बारकाईनं लक्ष आहे. तुमच्या ज्या महत्वाच्या बाबी असतील तो हक्काने आम्हाला सांगा, मुश्रीफांना सांगा, जरूर त्याच्यात मार्ग काढला जाईल. आता मधी एकदम दर घसरले, तेजीमंदी सगळीकडे चालते. जर ग्राहक जो काही दूध घेतो त्याच्यापेक्षा उत्पादन वाढलं की भाव पडतात, ग्राहक जेवढं दूध घेतो त्याच्यापेक्षा उत्पादन कमी झालं भाव चढतात आणि त्याच्यातून आपल्याला मार्ग काढावा लागतो. गोकुळनी अनेक वेगवेगळ्या प्रकारचा विचार करून मार्ग काढण्याचा सातत्याने प्रयत्न केलेला आहे. हे सरकार स्वतःच्या तिजोरीतनं माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्याचा दुधाचा धंदा टिकावा कारण आपले शेतकरी फार जरा अडचणीत आले की द्राक्ष द्राक्षाच्या बागा तोडून टाकतात, बोरं जास्त झाली बोराच्या बागा तोडून टाकतात, डाळिंबाला फार रोग आले, झाड मर मर वाढली, डाळिंब तोडून टाकतात. विचार करत नाही. एखाद्या वेळेस त्यांच्या डोक्यामध्ये आलं की झटकाच करून टाकतात. त्याच्यामुळं दुधाचा धंदा टिकला पाहिजे. जगामध्ये साधारण दुधाचं प्रमाण मानसी जे वापरलं जातं, दूध ते घेतात, त्याच्या तुलनेत आपल्याकडे फार कमी आहे. अजून प्रचंड काम आपल्याला करायचं आहे. माझी माझ्या आया बहिणींना, माझ्या पुरुष मंडळींना विनंती आहे, दूध गोकुळला घात असताना घरामध्ये जेवढे कच्चे बच्चे आहेत त्यांना लागेल तेवढं दूध घरात ठेवा, सगळेच काही इकडे घालू नका. तुमच्या मुलाला मुलीला लहानपणी आरोग्य चांगलं राहण्याच्या करता दूध दिलं, कारण तुमचं दूध निर्मळ आहे, त्याच्यात भेसळ नाहीये. काही काही ठिकाणी युरिया टाकतायत, कुठं काय टाकतायत, काय काय टाकतायत, सांगितलं तर तुम्ही म्हणाल ही येडी आहेत का काय, एवढा चुकीचं चाललंय. मध्ये तर आम्ही कायदा केलेला होता, प्रयत्न केला, बिल आणलं की दुधामध्ये भेसळ केलं. लहान मुलांना भेसळीचं दूध देण्याचा अधिकार तुम्हाला मला काय? ठीक आहे, तुम्हाला परवडत नसेल तर तुम्ही दोन पैसे मागून घ्या, परंतु काहीतरी दुधामध्ये भेसळ करायची आणि जिथं दूध आपलं जातं तिथल्या मुला मुलींच्यावर अन्याय करायचा, त्यांना खराब दूध प्यायला भाग पाडायचं, हे वागणं तुम्ही चांगले वागता, तुमचा दोष नाहीये, परंतु जे चुकीचं वागतायत त्यांच्याकरता मी सांगतो. नाहीतर म्हणाल हिरक महोत्सवाला आला नाही आम्हालाच काय सांगतोय. तुम्ही चांगले लोक आहेत बाबांनो, म्हणूनच तुम्हाला पारितोषिके दिली, परंतु फार कमी दिली. अरे त्यांनी चांगलं काम केलं की लाख रुपये द्या ना पहिलं बक्षीस, दुसरं बक्षीस पंच्याहत्तर हजार द्या, तिसरं बक्षीस एकावन्न हजार रुपये द्या, असं काहीतरी करा ना. त्याच्यामध्ये तुमच्या खिशातलं कुठं द्यायचं, गोकुळचं द्यायचंय. आणि मी तुम्हाला सांगतोय, तुमची कामं मी बिन चहा घेता करीन ना, पाच पैसे तुमच्याकडनं घेणार नाही. मी तशा पद्धतीचा नाहीये. तुम्हाला उद्या बोलवलं, तुम्ही काही मुद्दे काढलेले ते आमच्या छगन भुजबळांच्या ऑफिस म्हणजे डिपार्टमेंटचं काही काम सांगितलेलं आहे, मला वाटतं कामगार डिपार्टमेंटचं काही काम सांगितलेलं आहे, पशुसंवर्धननी जो जी आर काढलाय त्याच्यामध्ये काही क्लिष्ट गोष्टी घातलेल्या आहेत, ते इंग्लिशमध्ये द्या, फलाना करा, अमकं करा. उद्या मी सचिवाला बोलवतो, वेळ पडली तर आयुक्ताला बोलवतो, आपण बसूया. मी उद्या परवा दोन दिवस मुंबईमध्ये आहे आणि त्याच्यातनं जे माझ्या शेतकऱ्याला सोयीचं पारदर्शकता राहिली पाहिजे, तिथं मंजूर केलेले पैसे खरोखरीच माझ्या गाय उत्पादक शेतकऱ्यालाच गेले पाहिजे. म्हशीचा दुधाचा दर जास्त आहे, त्याच्यावर म्हशीला नाही आहेत, गाईला आहेत. म्हशीच्या करता मुश्रीफांनी फारच स्कीमा राबवल्या, म्हणून तुमचं दूध आता पन्नास टक्केपेक्षा जास्त म्हशीचं दूध तुमच्याकडे झालं आणि वेगवेगळ्या ठिकाणी गाईचं, देशी गाईच्या दुधाला पण अतिशय महत्व आलेलं आहे. तुमच्याकडे अजून देशी गाईचं फॅड आलं नाही. म्हणजे थारपारकर, त्याच्यामध्ये तुमच्या सिंधी किंवा गीर अशा प्रकारच्या गाईचं दूध देखील पुण्यामध्ये पंच्याहत्तर रुपये ते शंभर रुपये लिटरनी चाललेलं आहे. पण गाय देशी पाहिजे. गीर गाय देशी आहे, थारपारकर देशी आहे, साहिवाल देशी आहे. आपल्या खिलार गाईला जास्त दूध नाहीये. त्याच्या संदर्भामध्ये या प्रकारे जर त्याचं दूध असेल, त्याचं गोमूत्र असेल देशी गाईचं, तर त्याला अनन्यसाधारण महत्व आलेलं आहे. आपल्या पिकांना देखील वेगवेगळ्या प्रकारच्या औषधाची फवारणी आपण त्याच्यातनं त्या ठिकाणी करू शकतो. चांगल्या प्रकारे खत त्या पिकाला देऊ शकतो, स्लरी त्या पिकांना देऊ शकतो. अशा प्रकारची खूप मोठ्या प्रमाणात चांगलं खत त्याच्यामध्ये आपण त्याचा वापर करून तुमच्या माझ्या काळ्या आईला देण्याचं काम करू शकतो. अशा खूप काही गोष्टी आहेत. आज हिरक महोत्सवाच्या निमित्तानं एक महत्वाचा टप्पा माझ्या गोकुळ दूध संघाने गाठलेला आहे. त्याच्यात असंच एकोपा त्या ठिकाणी ठेवा. मागं फार बारकाईनं व्यावहारिक दृष्टिकोनात, बारकाईनं म्हणण्यापेक्षा धंदा हा व्यापारी दृष्टिकोनात करायचा असतो, धंदा हा व्यवहारिक दृष्टिकोनात करायचा असतो. काय अजून आपण नवीन गोष्टी केल्या तर माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्याला दोन पैसे जास्त मिळतील. जसं एकेकाळी आपण गूळ काढणारी मंडळी होतो, सगळ्यात जास्त गुळाचा उतारा माझ्या कोल्हापूरमध्ये निघायचा. काकरी म्हणू नका, साईचा गुळ म्हणू नका, आजही निघतो. परंतु साखर कारखानदारीनं चित्र बदललं. परंतु नुसती साखर करून चालत नाही, म्हणून बगॅसपासून आपण वीज तयार करायला लागलो, तेवढंच करून चालत नाही, म्हणून आपण बी हेवी, सी हेवी आणि ज्यूस त्याच्यातनं इथेनॉल करायला लागलो. गाड्या फिरायला लागल्या, पेट्रोलच्या ऐवजी त्याचा वापर व्हायला लागला, त्याच्यातनं रेक्टिफाईड स्पिरिट तयार करायला लागलो, त्याच्यातनं एक्स्ट्रा न्यूट्रल अल्कोहोल आपण तयार करायला लागलो. खूप काही बदल हे मित्रांनो त्याच्यातनं झाले. चांगल्या चांगल्या व्हरायटी, आता पाडेगावनी एक नवीन व्हरायटी आणलेली शहाऐंशी झिरो बत्तीस तर पॉप्युलर झालेलीच आहे. शेवटी आमचा हाच प्रयत्न आहे, आमचे कृषी विद्यापीठ असतील, आमचे कृषी विभाग असेल, आमचा कृषी अधिकारी असेल, आम्ही सगळेजण त्यामध्ये नवीन संशोधन करा. चांगल्या प्रकारे हिरवा चारा कुठला, त्याच्यामध्ये सायलो त्याचाही वापर आता मोठ्या प्रमाणावर करायला लागलेले. हिरव्या चाऱ्यातनं दूध वाढतं, मग ते कडवळ असेल, मकवान असेल, वेगवेगळ्या प्रकारे लसूण घास असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचं गवत असेल, अशा या सगळ्या गोष्टी होत आहेत. त्याच्यातनं मगाशीच मुश्रीफ साहेबांनी सांगितलं, तुमचं पाणी चांगलं आहे, इथल्या जमिनी कसदार आहेत. त्याच्यामुळं मी एकच तुम्हाला उदाहरण देतो. मी ज्या भागात येतो, पुणे जिल्ह्याच्या नगर जिल्ह्याच्या बॉर्डरवरून, तिथं एक टन ऊस गाळल्यानंतर आम्हाला तिथं साखर मिळती एकशे पंधरा किलो आणि तुमच्या कोल्हापूरमध्ये एक टन ऊस गाळल्यानंतर साखर मिळती एकशे पस्तीस किलो. म्हणजे किती किलोचा फरक झाला? वीस किलोचा. एवढा फरक आहे. का तर जमिनीचा उतारा. माझ्या इथं इंदापूर तालुक्यामध्ये उतारा कमी आहे, बारामतीत थोडा वाढतो, पुढे आला की वाढत वाढत साताऱ्याला वाढतो, पुढे सांगलीला अजून वाढतो आणि कोल्हापूरला तर जास्तच वाढतो. अशा पद्धतीनं तुम्ही नशिबाना गोकुळ सारख्या संस्थांनी सहकारावर एक अढळ श्रद्धा ठेवून कोल्हापूरच्या नव्हे तर राज्याच्या देशाच्या विकासामध्ये महत्वाचं योगदान दिलेलं आहे. कोल्हापूर जनतेच्या जिल्ह्यातल्या दूध उत्पादकांच्या प्रगतीत मोलाची अशी भर घालण्याचं काम, त्याच्यामध्ये चांगला दर देण्याचं काम त्या गोकुळनी त्या बाबतीमध्ये केलेलं आहे. धवल क्रांतीचे प्रणेते डॉक्टर वर्गीस कुरियन यांच्या परि-, पश्चिम महाराष्ट्रामध्ये मागे दौरा झाला होता, ते आता हयात नाहीयेत. ज्यांनी अमूलची मुहूर्तमेढ रोवली त्यांनी महाराष्ट्रातील दौऱ्यानंतर गोकुळचा चेहरामोहरा बदलण्याचं काम, कोल्हापूरला ऑपरेशन फ्लड म्हणजेच दुधाचा महापूर योजना मंजूर झाल्याने गोकुळ आणि पर्यायानं माझ्या कोल्हापूर जिल्ह्याचं चित्र पालटून गेलं, हे पण आपण नाकारू शकत नाही. आज मुंबईत गोकुळचं दूध, माझ्या पुण्यात पिंपरी चिंचवडमध्ये गोकुळचं दूध, माझ्या बारामतीमध्ये देखील गोकुळचं दूध फार पॉप्युलर आहे, लोकप्रिय आहे. कसं कळतं ते? तर माझ्याकडे येतात ते गोकुळच्या दुधाची आहे, आम्हाला एजन्सी द्या ना. म्हणजे गोकुळच्या दुधाची एजन्सी घ्यायला पण अनेक जण त्या बाबतीमध्ये तयार असतात. आणि ह्या पद्धतीनं तुमचं सगळ्यांचं काम चाललंय. आज तुमचं सगळं दूध मिळून किती आहे? सत्तेचाळीस कोटी, पन्नास कोटी धरा, पन्नास कोटी गुणिले पन्नास, अडीच हजार कोटीचा तुमचा टर्नओव्हर किती आहे? तर गाईचा धरून जवळपास साडेतीन हजार कोटीचा टर्नओव्हर आहे. माझ्या माहितीप्रमाणे सात आठ कारखाने, दहा बारा कारखाने जरी घेतले ना तरी त्यांचा माझा अंदाज आहे कोल्हापूर जिल्ह्यातले जेवढे कारखाने आहेत साखर कारखाने त्या सगळ्यांचा टर्नओव्हर आणि तुमच्या गोकुळचा टर्नओव्हर एकसारखा, एवढी ताकद तुमच्यामध्ये. इथं एक जण कारखान्याचा चेअरमन झाला तर असा मोठा माणूस होतो. त्याच्यामुळं पण आज तुम्ही एवढ्या साखर कारखान्याचा एवढा त्या ठिकाणी टर्नओव्हर करता, खरोखरीच तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे.